नमस्कार मित्रांनो, Ashvini Karale blogsमध्ये तुमच्या सर्वांचं मनापासून स्वागत आहे. तर बघा, आज मला ब्लाऊजचं कलेक्शन दाखवणार आहे. तर जास्त आता काही साडीवरचे लोक काही जास्त लेडीज शिवत नाहीत, तर आयतेच ब्लाऊज आणतात. तर मी पण म्हणजे ब्लाऊज पण नंतर ब्लाऊजला जरी साडीत ब्लाऊज निघालं तर त्याला नंतर आपल्याला अस्तर आणावं लागतं. आणि शिवायला पण आता डिझाईनचे वगैरे शिवायचं म्हणलं तर कमीत कमी 250-300 रुपये शिलाई झालेले आहे. आणि चांगलं जर भारीचं म्हणलं तर आणखीन चांगले 500-600 रुपये शिलाई आहे. तर आता जास्त कोणी वापरत नाही साडीवरचं आणि आणत पण नाही, मॅचिंगचे विकतच आणतात. तर बघा, आता मी पण काही म्हणजे पहिले का 2-4 आणले होते आणि नंतर आणखीन 3 आणलेले आहेत, तुम्हाला मी दाखवणार आहे. तर साडीवरचे निघाले ती पण शिवून घेतलं तर घेणार, नाही तर नाही घेणार मी, कारण त्याच्यावरचे आणलेले म्हणजे 2 आणलेत, एक बाकी राहिलेला आहे. तिला दाखव ना, ओरडत ती. <coughs> तर हा बघा, हा एक गोल्डन आहे.
झालं टाकले सगळं झालं या गॅस बंद
हे बघा, हे गोल्डन कलरचा आहे. हा बघा, पाठीमागून हा येते आणि पाठीमागचा गळा असा आहे थोडासा. हे गोल्डन कलर दोन्ही, ही एक आणि दुसरं एक आणलं होतं. हा बघा, हा एक आणला होता, हे कारण माझ्या साडीवरचा एका टेलरने खराब केला ब्लाऊज, ते साड्या म्हणजे असा हिरवा कलरचा होता काटापदराचा, तर त्यामुळे हा मॅचिंगचा होता त्याला, म्हणून हे आणलेला आहे. ह्याला पण बघा, हे बघा पाठीमागून आहेत आणि जोडीसोबतच आणले होते हे पुढं. तर हे बघा असे, कारण ह्याला बाह्या ना ही नंतर मी शिवलेले आहेत, कारण ह्याला बाह्या देतात पण शिवलेले नसतात, कारण हापाच असतात. त्यामुळे नंतर बाह्या मी हे बघा टिपा मारले. तर हा 2 ब्लाऊज आणि हे घेतलेला आहे बघा, हे नंतर मी घेतलेलं आहे, म्हणजे ह्याच्या अगोदर ते घेतलेलं आहे. हे गुलाबी तर 3 घेतले होते, एक काळा होता, 4 घेतले होते, 4, एक गोल्डन, काळा आणि लाल आणि गुलाबी. तर हे बघा, हे म्हणजे गोल्डन आणि काळा खराब झालेला आहे, तरी 2 बाकी राहिले. हे आहे गुलाबी कलरचा, हे बघा हा असा आहे. आणि हे लाल बघू शकता, ही पण भरपूर दिवस झाला घेतलेला आहे, ह्याचा काय वापर वगैरे केलेला नाही मी. तसंच ह्याला पण असं ही जॉईंट राहतं, त्याला मी पट्टी वगैरे टिप मारून हुकं बसवलेले आहेत हे. आणि हा बघा कॉलरचा आहे, फुल बाह्याचा आहे, कॉलरमधून आहे. हे बघा पाठीमागून जास्त येतो, पाठीमागून डिझाईन वगैरे, मी कॉलर. आणि त्या दिवशी मी आणले होते. तर हे बघा, हे अंगातला एक आहे लाल कलरचा आणि हे एक आहे, तुम्हाला हे पण दाखवते. ही पण मॅचिंग वगैरे साडीवरचं होतं म्हणून आणला मी, तीच काटापदरा साडी. तर ह्याला मी फिटिंग केलेलं नाही, कारण ह्याला फिटिंग करावं लागतं, कारण जर असं तब्येत ज्यांची चांगली आहे त्यांना बरोबर बसते, पण मला नाही बसत ती, कारण माझे हाते बघा किती छोटे, तर मला फिटिंग वगैरे करावं लागते. तर हा एक ब्लाऊज आणला आहे बघा, आपण फुलच आहे, तर ह्याला मला फिटिंग राहिली करायची. तर बघा तर ही पुढली साईड येते. हा एक आणलाय, नंतर हा पण एक काळा आणलेला आहे, ते पण तुम्हाला मी दाखवणार आहे. तर हा बघा, हा एक काळा, हा पण फुलच आहे. पण ह्याला तर कसं जरी धुतलं ना तर अजिबात खराब होणार नाही, कारण हातावर वर्क केलेलं आहे याला. अरे बघा, एकदम राईट वगैरे बसतात. आणि हे बघा ब्लाऊज पण असे लांबतात, कुणाला पण येऊ जातात ती, जाड माणसाला पण आणि ह्याला पण. आणि ह्या अंगावरचा बघा कसा वाटतंय, आपण विकत्रितच आहे. आणि त्या दिवशी मी तुम्हाला साडी आणल्या दाखवायच्या राहिले, तर ह्या अंगावरची पण साडी आणलेली तीच आहे. एक आणलेली काळी आपल्या म्हणजे कुठं जायला यायला लागते, साडी सिंपलच आहे. आणि हा एक कलर आणलाय, पण हा कलर मला नाही आवडला, त्यामुळे मी वापस देणार आहे साडी. आणि दुसरी एक आहे, हा पण निळाच कलर आहे, हे कलर आहे. तर बघा ह्या साडीवरती मी ब्लाऊज काढलेला आहे, त्या दिवशी कट करून टाकले. तर बघा हा पिवळा, ह्या काळा, ह्या काळ्या साडीवरचा, आणि ह्याच्यावरचा तर काही मी काढलेला नाही, आणि अंगावरचा पण काढलेला आहे. तर ह्याच्यात कोणता आहे, कुठं टाकला की कुठे टाकलाय की. आणि ही एक साडी आहे. तर ह्या साडीवरचा काही रोज वापरायची साडी, त्यामुळे काही विषय नाही. तर बघा तुम्ही पण एकदम साधे सिंपल लेडीजला ना जास्त म्हणजे ब्लाऊज शिवायला पण भरपूर खर्च येतो. अस्तर आणा, बिघडलं केलं, आणि फुल बाह्याचं शिवायचं म्हटलं तर अस्तर दोन लागतात. अस्तर एक कुठं 25 रुपयाला देतात, कुठं 30 रुपयाला एक देतात. 25ला दिलं तर म्हणजे 50 रुपये लागतात अस्तरला. नंतर आपला झंपर पीस जर ह्यातून काढला, नंतर शिवण्यासाठी आपल्याला 200-250 रुपये लागतात, आणि 200-250 म्हणजे 300 रुपये होतात. त्यापेक्षा मग ही 300 रुपयात विकत आणलेला नो टेन्शन. मनीला असले आपल्या ब्लाऊज भेटते तर मी आणखीन आणणार आहे. आता मी काही शिवाय पडणार नाही, तर आणखीन मी आणणार आहे दुसऱ्या साडीवरती वेगळे, आणि ऑनलाईन घेणार आहे. आणि ऑनलाईनची बघूत आता कशी येतात. हे मस्त असे बसलेले आहेत एकदम, गळे वगैरे राहतात जरासं उंच, पण पोटाला वगैरे एकदम मस्त बसतात, कारण उंची ह्याची भरपूर असते. कारण आपले जीव शिवलेला उंची जास्त कमी असते, कमी जास्ती होतेच. तर ह्याची आपल्याला जरी आकूड वाटलं तरी असं पोटात लांबवता येते, आणि तोपर्यंत नसतेच ह्याची उंची भरपूर अशी. हे बघा माझ्या पोटाला इथपर्यंत बसलेला आहे ब्लाऊज, पूर्ण झाकून जातं. आणि मला असेच आवडतात, कारण माझे भरपूर ब्लाऊज होते ती जास्त म्हणजे असं काय काय टेलरने भरपूर बिघडून टाकले, असे वरती गेले. तर आता मी एकच ब्लाऊज आणणार आहे. माझी फिटिंग राहिली आता साडीवरती, मी फिटिंग करून घेणार आहे.
आणि कसे वाटतात ब्लाऊज नक्कीच कमेंट करून सांगा. आणि शिवलेले बरे वाटते का ही परवडते नक्की कमेंट करून सांगा. आणि पूर्णपणे व्हिडिओ बघत जावा, स्किप करीत जाऊ नका. आणि चॅनलवर कोण नवीन आला असेल सबस्क्राईब पण करायला विसरू नका. आणि फेसबुकला पण फॉलो करा, इंस्टावर फॉलो करा आणि यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका जे जे नवीन आले त्यांनी. आणि सर्वजण सपोर्ट करा. जसं पाठीमागून सर्वांनी सपोर्ट केला तसं इथून पुढे पण सर्वजण सपोर्ट करा. आणि तुमच्या सपोर्टची मला भरपूर अशी गरज आहे आणि माझी पुढे जाण्याची खूप इच्छा आहे, पण तुम्ही सपोर्ट करणार मित्रांनो. तुम्ही प्लीज सर्वजण सपोर्ट करा. तुमच्या सपोर्टमुळे आज मी इथपर्यंत आलेले आहे, पण आणखीन मला जायची खूप इच्छा आहे. तर प्लीज सर्वजण सपोर्ट करा आणि पूर्णपणे व्हिडिओ बघत जावा, स्किप करत जाऊ नका. चला तर मग कसे वाटत मला नक्कीच कमेंट करून सांगा. सर्वजण काळजी घ्या पावसा पाण्याचे, कारण आता सध्या पाऊस पण आहे, ऊन पण आहे आणि थंडी पण आहे, त्यामुळं सर्दी खोकला होऊ शकतो. आमच्या तर दोघांना पण सर्दी झाली, त्यांना पण झाली, मला पण झाली. तर चला, कसे वाटतात मला नक्कीच सांगा. चला, बाय बाय.